नमस्कार, jivan sanjivani health या ऑफिशियल चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. ही जी वनस्पती तुम्हाला दिसते, माझ्या अवतीभोवती सगळीकडे तुम्हाला ही जी वनस्पती दिसते ही आहे किडनीचा डॉक्टर. किडनीची तुमच्या कुठल्याही प्रकारची समस्या असेल तर किडनीची समस्या पूर्णपणे घालवणारी ही किडनीचा डॉक्टर अशी ही वनस्पती आहे. आता याला किडनीचा डॉक्टर का म्हटलंय मी हे तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये नक्की कळेल. तर तुम्हाला किडनीची कुठलीही समस्या असेल, वारंवार लघवीला लागत असेल, लघवीमध्ये जळजळ होत असेल, वारंवार स्टोन होत असतील किडनीमध्ये, uric acid तुमच्या शरीरामध्ये वाढलेला असेल, त्याचबरोबर क्रिएटिनिन वाढलेलं असेल किंवा तुमच्या लघवीमधून प्रोटीन जात असेल. आता हे प्रोटीन जातं कसं, तर तुम्हाला लघवीला गेल्यानंतर खूप फेस होत असेल तर तुमच्या लघवीमधून प्रोटीन जातं हे तुमच्या लक्षात येतं. अशी तुम्हाला किडनीची कुठलीही समस्या असेल तर या वनस्पतीच्या वापरानं अगदी दवाखान्यामध्ये जो बरा आजार होत नाही त्याला या वनस्पतीच्या वापरानं सहजरित्या आपण बरा करू शकतो. इतकी ही चमत्कारिक वनस्पती आहे. आता ही वनस्पती तुम्ही सहजरित्या ओळखली असेल, परंतु याचं नाव मी तुम्हाला सांगतो. याला मराठीमध्ये कुरडू किंवा लांबुडी असं म्हणतात. याला संस्कृतमध्ये mayurshikha असं नाव आहे. इंग्लिशमध्ये याला सिल्वर कोकोम असं नाव आहे. तुमच्या भागामध्ये याला काय म्हणतात ते तुम्हाला कमेंट करून अवश्य सांगा, म्हणजे इतरांनाही त्याचा फायदा होईल. तर किडनीशी संबंधित कुठलाही आजार असेल तर त्यासाठी ही रामबाण अशी वनस्पती आहे आणि सहजरित्या रस्त्यामध्ये, शेतामध्ये, रस्त्याच्या कडेला, बांधावर ही वनस्पती उगवत असते. याची भाजीसुद्धा खातात, त्याच्या पानाची भाजीसुद्धा आपण खातो, कुरडूची भाजी आपण खात असतो. ही अत्यंत उपयुक्त अशी वनस्पती आहे. याचा वापर कसा करायचा आहे तर या फुलामध्ये तुम्ही पाहिलेलं असेल तर काळं बी निघतं, असं छोटं छोटं काळं बी निघतं. हे तुम्हाला आयुर्वेदिक दुकानामध्ये सुद्धा मिळतं. या बियाचाही तुम्ही वापर करू शकता आणि यापेक्षाही या वनस्पतीची जी मुळी आहे ती अत्यंत उपयुक्त आहे. ही जी मुळी तुम्हाला दिसते आहे ही कुरडूची मुळी किडनीच्या आजारासाठी अत्यंत उपयुक्त आहे. ही मुळी तुम्ही हे झाड उपटून एक प्रकारचं तण म्हणून शेतामध्ये वाढतं, तर हे झाड उपटून तुम्ही ही मुळी वाळवून देखील ठेवू शकता आणि त्याचा नंतरही वापर तुम्ही करू शकता. इतकी ही उपयुक्त वनस्पती आहे. तर याचा वापर कसा करायचा आहे तर एक साधारणतः 2-3 इंच मुळी आपल्याला काय करायचं आहे, 2-3 कप पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये या कुरडूची मुळी टाकून त्याला 1 कप होईपर्यंत उकळायचं आहे आणि सकाळी उपाशीपोटी आपल्याला ते घ्यायचं आहे. त्यानंतर अर्धा ते पाऊण तासाने तुम्ही जेवण करू शकता, तुमचा जो आहार आहे तो करू शकता. सलग 7 दिवस हा उपाय करायचा आहे. आता बऱ्याच जणांना गुडघेदुखी, सांधेदुखीचा त्रास असतो, त्यासाठी कॅल्शियमच्या गोळ्या खातात, विविध प्रकारचे उपचार करतात. परंतु जर शरीरामध्ये, रक्तामध्ये जर तुमच्या uric acid वाढलेला असेल एकतर सांध्याला सूज येते, सांध्याला सूज नसेल येत तरीसुद्धा सांधे दुखतात uric acid जर तुमच्या शरीरामध्ये वाढलेला असेल तर. असं uric acid या वनस्पतीच्या वापराने पूर्णपणे निघून जातं. किडनीमध्ये स्टोन झालेले असतील, मुतखडे झालेले असतील तर ते मुतखडे सुद्धा या औषधाने पडून जातात आणि परत परत मुतखडे होण्याची जी समस्या असते ती समस्या सुद्धा या वनस्पतीने निघून जाते. इतकी ही महत्त्वाची वनस्पती आहे. अगदी रस्त्याच्या कडेला उपलब्ध आहे. तुम्ही लघवीमध्ये तुमच्या सतत फेस होत असेल तर तो किडनीमध्ये तुमच्या काहीतरी समस्या असण्याचा साईन असतो. अशी समस्या जर तुम्हाला जाणवत असेल तर तुम्ही या वनस्पतीचा वापर अवश्य करा. नॉर्मल व्यक्तीने केला तर ही किडनी स्वच्छ करणारा, किडनी क्लीन करणारा, किडनीचं आयुष्य वाढवणारा हा उपाय आहे. ही वनस्पती किडनीसाठी रामबाण आहे, म्हणून या वनस्पतीला मी किडनीचा डॉक्टर असं म्हटलं. अगदी दवाखान्यामध्ये बरे न झालेले आजारसुद्धा या साध्या वनस्पतीनं सहजरित्या बरे होतात. या वनस्पती आपल्या शेजारी असतात, जवळ असतात, आपण नेहमी बघतो, परंतु त्याचा वापर आपण करत नाही. तर या वनस्पतीचा तुम्ही अवश्य वापर करा. किडनीसाठी ही रामबाण वनस्पती, तर याचा वापर करा, निरोगी राहा. आणि अशाच नवनवीन उपयुक्त आयुर्वेदिक माहितीसाठी जीवन संजीवनी हेल्थ या ऑफिशियल चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.